जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षांच्या मागणीनंतर, अखेर नंदुरबार जिल्ह्याला शासनाकडून पाच शववाहिका मिळाल्या आहेत. सुमारे प्रत्येकी 35 लक्ष रुपये किंमत असलेल्या या शववाहिकेत शीतपेटी देखील उपलब्ध करून देण्यात आली आहे. जिल्ह्यात शववाहिका नसल्याने नागरिकांचे मोठे हाल होत होते. खास करून जिल्हा सामान्य रुग्णालयात निधन झालेल्या नातेवाईकांना आपल्या गावाकडे शव घेऊन जाण्यासाठी आमदार चंद्रकांत रघुवंशी मित्रमंडळाच्या शववाहिकेचा सहारा घ्यावा लागत होता आणि त्यातही तालुका स्तरावर ही सुविधाच नसल्याने, गेल्या अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधी देखील प्रत्येक तालुका स्तरावर शववाहिकेची मागणी करत होते. अखेर पुणे येथे खरेदी करून गेल्या 3-4 महिन्यापासून होऊन असलेल्या या शववाहिका शासनाने वितरित केल्या असून, नंदुरबार जिल्ह्याला पाच शववाहिका मिळाल्या आहे. नंदुरबार तालुका वगळता अक्कलकुवा, तळोदा, शहादा, धडगाव आणि नवापूर तालुक्यांना या पाच शववाहिका दिल्या जाणार आहे. या संदर्भात नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी अधिक माहिती दिली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यात आता शासनातर्फे पाच नवीन शववाहिनी आली आहेत आणि त्याचप्रमाणे सहा CSRमधून नवीन ॲम्ब्युलन्स आमच्याकडे हुडकोनी प्रदान केली आहे. जिल्ह्यामध्ये ऑलरेडी 115 ॲम्ब्युलन्स आमची कार्यरत आहेत आणि 108ची जी ॲम्ब्युलन्स आहे ती 14 ॲम्ब्युलन्स आमच्याकडे वेगळे वेगळे ठिकाणी कार्यरत आहे. तरी मागचे काही महिन्यांमध्ये रोड ॲक्सिडेंट किंवा कार्डियक केसेस यामध्ये ॲम्ब्युलन्स पोहोचण्यामध्ये किंवा सर्व्हिस डिलिव्हरीमध्ये खूप त्रास येत होता. त्यामुळे थोडा पाठपुरावा करून एक ॲडव्हान्स्ड लाईफ सिस्टमची ॲम्ब्युलन्स पण आम्हाला CSRमध्ये 2 महिन्यापूर्वी मिळाली आहे. त्याचप्रमाणे डेड बॉडीला ट्रान्सपोर्ट करण्यासाठी जी पूर्वी शववाहिनी नव्हती, ती पण आत्ता प्रत्येक तालुकामध्ये एक एक शववाहिनी चा पाठपुरावा करून ती पण आम्हाला स्टेटमार्फत मिळाली आहे. ही टोटल ॲम्ब्युलन्सेस आता आमच्याकडे 115 प्लस 6 121 प्लस 14 108ची ॲम्ब्युलन्सेस आणि सहा शववाहिनी याचा पूर्ण साठा आता जिल्ह्याकडे उपलब्ध आहे. आणि नक्कीच जिथे जिथे ज्या ज्या एरियाजमध्ये आता अजून ॲम्ब्युलन्स कमी आहे, जसे की नवसंजीवनी गाव, आमचा आता प्रयत्न चालू आहे की प्रत्येक PHCसाठी पण आम्हाला दोन ॲम्ब्युलन्स नवसंजीवनी एरियामध्ये घेता येईल, ज्याच्यामुळे एक ॲम्ब्युलन्स जर बिझी आहे तर दुसरे पेशंटला दुसरी ॲम्ब्युलन्स जाऊन घेऊ शकते. या सगळे प्रयत्नांनी नक्की जिल्ह्याचा जे पब्लिक हेल्थचा आमच्या सर्व्हिस डिलिव्हरीचा मानस आहे ते नक्की चांगलं होतील.